महायुतीकडून वायव्य मुंबईमध्ये Ravindra Waikar यांना उमेदवारी जाहीर झाली आणि Ravindra Waikar यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिउबाठाला मात्र पोटदुखी झालेली आहे. शिउबाठाकडनं संतप्त प्रतिक्रिया उमटताना बघायला मिळतात. वायव्य मुंबईतून वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत आता बघायला मिळणार आहे. महायुतीकडनं Ravindra Waikar यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिउबाठाला पोटदुखी. या संदर्भात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी Ravindra Waikar यांच्याशी बातचीत केलेली आहे, पाहुयात.
उत्तर पश्चिम लोकसभेसाठी महायुतीकडून Ravindra Waikar यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. आपल्यासोबत Ravindra Waikar स्वतः आहेत. वायकर साहेब, सर्वात पहिलं आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आपली उमेदवारी अर्जात आपलं नाव मिळालं?
धन्यवाद. प्रथम माझ्यावरती जो विश्वास दाखवलाय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, Shiv Sena चे मुख्य नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल धन्यवाद, त्यांचे आभार मानतो. आणि युतीतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ जे नेते आहेत त्यांचे देखील मी आभार मानतो. स्पर्धा असते आणि या स्पर्धेमध्ये अनेक उमेदवार असतात आणि ते सर्व चांगले उमेदवार मागणी करत असतात, तर त्यामुळे त्यांना जजमेंट करायला वेळ लागला असेल. पण त्याच्यानंतर हे जजमेंट झालं की बाबा, आणि सर्व आमदार जे नगरसेवक जे आमच्या इथे आहेत त्या सर्वांनी मागणी केली की वायकरांनाच द्या. आणि बाकीचे देखील ह्यामध्ये उशिराने नाही, अजून तर फॉर्म भरायला वेळ आहे ना. प्रचार तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला प्रचार करायला वेळ लागतो. मी तर पस्तीस वर्ष राजकारणाने लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे मला तसं काही एक हे होणार नाही. माझा तर ब्रँड झालेला आहे कामाचा, वायकर ब्रँड हा कामाचा झालेला आहे, त्यामुळे लोकांना दिसते कन्स्ट्रक्टिव्ह. पहिल्या याच्यामध्ये मी साधा नगरसेवक असताना मातोश्रीसारखं पंचवीस वर्ष झाली, पंचवीस मातोश्रीसारखं एक क्लब बांधू शकतो. प्रामुख्याने मनसेमध्ये ज्यावेळेला विरोध झाला त्यावेळेला एक प्रसिद्धीपत्र काढलं आलं राजसाहेबांच्या माध्यमातनं, आणि त्यात त्यांनी ते सांगितलंय की ज्यांची वैयक्तिक आहे त्यामुळे तसं काही प्रश्न येत नाही. दुसरं, बाकी दुसऱ्या कोणी विरोध केला असेल त्याला कायद्याच्या रूपाने मी त्याच वेळेला उत्तर दिलं, तिथे देखील ते आरोप फेटाळले गेलेले आहेत आणि ते मागे घेतले गेलेले आहेत. त्यामुळे कुठलेच आरोप नाही आणि राजकारणात हे आरोप होतच राहणार. आणि समाजामधला साधा व्यक्ती देखील, तुमचा मतदार देखील किंवा राजकारणी देखील हे तुमच्यावरती आरोप करत राहणार, पण त्यातनं तुम्ही मार्ग काढत चांगली कामं केली पाहिजे. चिन्ह हे इलेक्शन कमिशनर देतो, त्याप्रमाणे ज्याचं ज्याचं जे चिन्ह असेल ते ते त्याला ते महान असतं. त्यामुळे त्यावेळेला जे सुचलं ते बोललो मी.
तर हे होते Ravindra Waikar, ज्यांना उत्तर पश्चिम लोकसभेतून उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. आता पाहणं महत्त्वाचं ठरेल की विजयी कोण होईल. महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.
या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अडचण करणारा कुठलाच पक्ष नाही. Ravindra Waikar असो नाहीतर अन्य कोण असो, या ठिकाणी अमोल कीर्तीकर बहुमताने जिंकेल. या मुंबईमध्ये आम्ही सहाच्या सहा सीट जिंकण्याचे आम्ही प्रयत्नशील आहोत प्रयत्नशील आहोत. त्यामुळे कोणी आम्हाला आव्हान आणि कोणी चॅलेंज.